नमस्कार, मी रीना मडवी, अस्सल आगरी मेजवानीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला मेनू आहे कैरी टाकून केलेली kolambi fry. एक छोटी वाटी तेल, 5 बारीक चिरलेले कांदे. कांदा मऊ होईपर्यंत शिजवायचा आहे. कांदा कोलंबीमध्ये जितका जास्त तितकी कोळंबी टेस्टी लागते. कांदा मऊ झालेला आहे. आलं लसूण मिरचीची पेस्ट 2 मोठे चमचे. आलं लसूण मिरचीचा कच्चा वास जाईपर्यंत परतवून घ्या. कांद्याला हलका गोल्डन कलर आला आहे. मसाले टाकून घेऊ. हळद 1 चमचा, धणे जिरं पावडर 1 चमचा, गरम मसाला 1.5 चमचा, आगरी मसाला 2 मोठे चमचे. सर्व मसाले 1 मिनिटासाठी परतवून घ्या. अर्धा किलो कोलंबी स्वच्छ धुवून घेतली आहे. मसाल्यांबरोबर कोलंबी 2 मिनिटांसाठी परतवून घ्या. चवीनुसार मीठ. कोलंबीला आंबटपणा येण्यासाठी कैरीच्या 4 फोडी ॲड करत आहे. 1 बाऊल बारीक चिरलेली कोथिंबीर. कोलंबी शिजायला 20 मिनिटं लागतात. 10 मिनिटं झाली आहेत. कोलंबीला छान पाणी सुटलं आहे. कोलंबी छान परतवून घेऊ.
परत 10 मिनिटांसाठी कोलंबी शिजायला ठेवू. 20 मिनिटं पूर्ण झाली आहेत. कोलंबीला छान घमघमाट वास सुटला आहे. गरमागरम kolambi fry रेडी आहे. कोलंबी फ्रायला तेलाची छान तर्री सुटली आहे. कैरी टाकल्यामुळे kolambi fry खूप छान टेस्टी लागते.